चोपडा येथे साडेतीनशे वर्ष पुरातन आनंदी भवानी मातेच्या मंदिरात घटस्थापना, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा शहरात साडेतीनशे वर्ष पुरातन असलेल्या आनंदी भवानी मातेच्या मंदिरात विधिवत पूजा करून आज घटस्थापना करण्यात आली. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेनंतर दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर महिलांसह भाविकांनी गर्दी केली आहे. या पुरातन आनंदी भवानी मातेच्या मंदिरात आपल्या मनोकामना पूर्ण होत असल्याने चोपडा शहरासह महाराष्ट्रभरातून नवरात्रीमध्ये आनंदी भवानी मातेच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर येत असतात. नऊ दिवस महिला भाविक मोठ्या संख्येने येतात.
नमस्कार, जय मातेश्वरी. ही आई आनंदी भवानी माता ही आमच्या मल्हारपुऱ्याची पूर्ण सर्व म्हणजे वाघ परिवाराची तर दैवत आहेच आहे, पण पूर्ण मल्हारपुरे वासियांची ती दैवत आहे. आणि जेव्हा दोन हजार सहामध्ये महापूर आला होता, सर्वीकडे पाणी गेलं होतं, पण आई भवानी मातेने आमच्या मल्हारपुऱ्यात एवढंसही म्हणजे पाणी येऊ दिलं नाही. त्याच्यामुळे एवढी ती तीनशे वर्षापूर्वीची माता आहे ही, तिचं जे सत्व आहे ते म्हणजे जवळजवळ म्हटलं तर पूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल. आणि चोपडा तालुकावासियांसाठी सुद्धा तिचं दैवत खूप चांगलं आहे. आणि ती जेही तुम्ही काही तिला म्हणाल, म्हणजे काही नवस मानला तिला, तर तो ती माता तुमचं पूर्ण करतेच. अशी ही आमची भवानी माता आहे. तरी मला पूर्ण म्हणजे जेवढे आता चोपडावासी आहे, चोपडा तालुक्यातील जेवढे वासी असतील त्यांना माझी नम्र विनंती की सर्वांनी आमच्या मातेचं दर्शन घ्यावं.
आजपासून नवरात्र उत्सव आपला सुरू झालेला आहे आणि परंपरेप्रमाणे सर्व तालुक्यातील मंडळी भवानी मंदिरास, आई भवानी मंदिरास या ठिकाणी भेट देतील. आई भवानी दरवर्षाप्रमाणे चोपडा तालुक्यावासियांना आशीर्वाद देतील. पण यावर्षी अतिपावसामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय नाजूक झालेली आहे. तर मी या प्रसंगी आई भवानीला विनंती करतो, आई भवानीला प्रार्थना करतो की सर्व शेतकऱ्यांकडे आई भवानीने लक्ष द्यावं, शेतकऱ्यांचे दुःख कष्ट सहन करण्याची त्यांना शक्ती द्यावं, ते आनंदी होत, हीच या प्रसंगी मी आई भवानीला या ठिकाणी प्रार्थना.